सुप्रभात. सकाळी सकाळी आपला गरमागरम चहा सुरू आहे आणि मी तो आता पीत आहे गरमागरम चहा. चला तर आजचा दिवस खूप सुंदर जावो सर्वांचा. आणि रोज मी नव्याने सुरुवात करते आणि पहिली सुरुवात एक फक्कडसा चहा. आता आजचा मेनू आहे स्वयंचा डब्याचा. मी बिर्याणी करणार आहे. त्याच्यामध्ये त्या मी जो भात आहे तो वाफवून ठेवलेला आहे. हे बघा, दिसत आहे तुम्हाला. आता मी फोडणी टाकत आहे. फोडणीसाठी मी पहिल्यांदा 2 चमचे तेल घेतलेले आहे आणि ज्या सगळ्या भाज्या आहेत त्या मी कुकरमध्ये घालणार आहे. पहिल्यांदा कढीपत्त्याची फोडणी दिलेली आहे, मिरची, हिंग, कांदा आणि ज्या माझ्याकडे भाज्या तयार होत्या त्या भाज्या सगळ्या मी काय केलेल्या आहेत, बिर्याणीसाठी वापरलेल्या आहेत. मग त्यानंतर घातलेले आहेत मसाले, बिर्याणी मसाला घातलेला आहे. आणि अशा पद्धतीने सर्व ज्या भाज्या आहेत वाफवून घेतलेल्या आहेत. पुन्हा भात फ्राय केल्यानंतर त्याच्यामध्ये काजूची फोडणी दिलेली आहे. अशा पद्धतीने बिर्याणी तयार. तर दुसरा जो मेनू आहे तो पावभाजीचा, तोही मी आज करणार आहे. सगळ्या भाज्या चिरून झालेल्या आहेत आणि त्या आम्ही कुकरमध्ये शिजवलेल्या आहेत. त्यानंतर मटार स्वच्छ धुवून तेही कुकरमध्ये मी काय करणार आहे, सर्व भाज्या ज्या आहेत त्या शिजवून घेणार आहे आणि कुकरला 2 ते 3 शिट्या देणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी काय केलेलं आहे, पावभाजीची तयारी केलेली आहे. त्यानंतर ग्रेव्हीसाठी टॅमॅटो, कांदा, कोथिंबीर, आलं, लसूण पेस्ट आपण तयार करून घेणार आहे. एक मिरची देखील मी त्यामध्ये घातलेली आहे. आणि लाल तिखट, लाल मिरची रंगासाठी मी घातलेली आहे त्याच्यामध्ये. जास्त मी तिखट नाही करणार आहे कारण मुलंही खातात आणि जास्त ऑक्टोबर हीट आहे, त्यामुळे करणार आहे. अशा प्रकारे मी पेस्ट करून घेतली. इकडे भाजीही शिजलेली आहे आणि अशा पद्धतीने मी आज सकाळचा माझा जो टिफिन आहे स्वयंचा तो तयार झालेला आहे. पावभाजी मी फ्राय करून घेतलेली आहे मस्त अशी. सगळ्या वाफवलेल्या भाज्या त्याच्यामध्ये घातलेल्या आहेत आणि भाज्या घातल्यानंतर पुन्हा एकदा मी चांगलं काय करणार आहे, फ्राय करणार आहे त्याला. असा हा माझा आजचा मेनू होता, पावभाजी आणि बिर्याणी. अशा.